एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे अजूनही तोला जेवढं करणार चांगल्या काय गोष्टी अजून भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसासाठी करता येईल काल परवा दिवशी मी वापरतो काल मी मराठवाड्यामध्ये होतो त्यामुळे आता थोडं जरा फळा लागतोय थोडं फिरावं लागते कृषीचा आपल्या क्रीडाचा आणि अल्पसंख्याकच थोडं बरोबर त्याला त्रास होता पण आता त्रास तर घ्यावाच लागलं तेव्हा त्रास त्रास म्हणजे हा त्रास नाही म्हणते पण आता ही जबाबदारीच आपण सगळ्यांनी कुठंतरी आपण ही जबाबदारी लागतेस आपल्या शेवटी आपल्याला विश्वास टाकलेला आहे मागणी काय मी कृषी मंत्री नाही माझ्या इंदापूर तालुक्यावरती या राज्याच्या नेत्याने विश्वास टाकलेला आहे तेव्हा इंदापूर तालुक्याचं नाव कसं व्हावं इंदापूर तालुक्याच्या माध्यमातून कुणीतरी कृषी मंत्री होता म्हणजे आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे जाऊ माझी काम करण्याची पद्धत वेगळी